नमस्कार, स्वागत आहे आपलं Shraddhas recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अळूवडी. त्यासाठी पाहूया साहित्य काय घेतले ते. 1 ते 1.5 वाटी मी आता बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे हळद, थोडासा खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट, जिरे, लसूण आणि ओवा मी कुटून घेतलेला आहे ते टाकणार आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊ. या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण पानांना पीठ लावून घेऊ. पान पालथं करून आपल्याला त्यावरती पीठ लावायचं आहे. आता आपण त्याची वडी बनवून घेऊ. जेवढी होईल तेवढी बारीक वडी आपल्याला बनवायची आहे. या पद्धतीने आपली वडी बनवून झाली आहे. आता आपण परत दुसरी एक बनवू. आळूचा देठ इथं आपल्याला थोडासा कप कापून घ्यायचा आहे, त्यामुळे आळूवडी आपल्याला व्यवस्थित बनवता येईल. तुम्ही बघू शकता मी असा देठ कापून घेतलेला आहे. आता आपण घेऊ पीठ लावून. या पद्धतीने आपण आता सगळ्या वड्या बनवून घेऊ. आपल्या अळूवड्या आता तयार झाल्या आहे. आपण आता त्या शिजायला घालण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवून घेऊ. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेत आहे. वड्या ठेवून घेते. आता आपण वड्या शिजण्यासाठी ठेवू. मध्ये मी एक तांब्या पाणी गरम केलं आहे. त्यामध्ये आता आपण वड्या वाफवून घेऊ. यावर मी आता झाकण ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटं आपण वड्या आता वाफवून घेऊ. आपल्या वड्या आता थंड झाल्या आहेत. आपण त्या आता बारीक आकारात कापून घेऊ. होईल तेवढ्या आपण बारीक कापणार आहोत. या पद्धतीने आपल्याला अशा वड्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. मी आता राहिलेल्या वड्या पण याच पद्धतीने कट करून घेणार आहे. मी आता सर्व वड्या बारीक आकारात कापून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊ. तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये वड्या टाकून घेऊ.
झाले आहेत, आता आपण त्या काढून घेऊ. राहिलेल्या पण वड्या मी आता तळून घेत आहे. आता तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटत राहू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.